नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्यावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सुंदर, आकर्षक व सोपी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. क्रांतीची मशाल पेटली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. जहाल विचार सारणी होती, जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी, अहो प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती, ब्रिटिश सत्ता हादरली होती. मंत्र नवा आंदोलनाचा, मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला. सार्वजनिक उत्सवातून, सार्वजनिक उत्सवातून देश संघटित केला, देश संघटित केला. अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, हाडाचे पत्रकार तुम्ही. ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी, अहो ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी काळ ठरलात तुम्ही, काळ ठरलात तुम्ही. रचला ग्रंथ गीता रहस्य, रचला ग्रंथ गीता रहस्य, गीतेचे सार सांगितले तुम्ही. महान भारतीय संस्कृतीचा, महान भारतीय संस्कृतीचा वारसा दिला तुम्ही, वारसा दिला तुम्ही. लोकमान्य झालात तुम्ही, अहो लोकमान्य झालात तुम्ही, भूत भविष्य अन वर्तमानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी, आजही इतिहासाच्या पानोपानी. असामान्य कर्तृत्व तुमचे, असामान्य कर्तृत्व तुमचे, अफाट तुमची संघर्ष गाथा. टिळक तुमच्या कार्यापुढे, टिळक तुमच्या कार्यापुढे सदैव लीन होतो माथा, सदैव लीन होतो माथा, सदैव लीन होतो माथा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.